सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे तुमच्या भुवया दाट कशा करायच्या. भुवया तुमच्या चेहऱ्याचा एक महत्त्वाचा भाग असतात आणि भुवया आकर्षक असतील, दाट असतील तर तुमचा चेहराच बदलून जातो, चेहरा अधिक आकर्षक दिसतो आणि यासाठीच भुवया दाट जाड असाव्यात, लांब असाव्यात यासाठी सर्व मुली आवर्जून प्रयत्न करताना दिसतात. तर तुमच्या याच प्रयत्नात तुम्हाला थोडीशी माझी मदत व्हावी ह्या हेतूने मी तुम्हाला भुवया दाट आणि लांब करण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे. आपण हे समजून घेऊयात की भुवया विरळ असण्यामागचं काय कारण आहे. भुवया विरळ असण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली ओव्हरऑल हेल्थ हेच आहे. आपलं पचन व्यवस्थित नसेल, आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, आपले काही हार्मोनल इम्बॅलन्स असेल, आपल्या काही गोळ्या औषधं चालू असतील तर त्याचा परिणाम म्हणून देखील आपल्या भुवयांचे केस गळतात किंवा विरळ होतात. बहुतेक वेळा असं पाहण्यात आलेलं आहे की आपला आहार जर पोषक नसेल तरी देखील भुवया विरळ होतात आणि अनुवंशिकता हा देखील भुवयांच्या आकारातला एक महत्त्वाचा घटक आहे. काही वेळा भुवयांची जाडी, भुवयांचा आकार हा अनुवंशिकतेवर देखील अवलंबून असतो. म्हणजे आपल्या आईवडिलांच्या भुवया जर विरळ आणि पातळ असतील तर आपल्या भुवया देखील विरळ आणि पातळ असतात. परंतु या अनुवंशिकतेने जरी आपल्या भुवया पातळ आणि विरळ असतील तरी आपण हे घरगुती उपाय करून त्यांना नक्कीच दाट करू शकतो आणि त्याला एक छान शेप देऊ शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक घरगुती सीरम सांगणार आहे. ते सीरम जर तुम्ही आयब्रोजला दररोज लावलं तर तुमच्या आयब्रोज नक्कीच दाट आणि लांबसडक सुंदर होतील. यासाठी काय करायचं तर प्रथम एका वाटीत कोरफडीचा गर घ्यायचा. कोरफडीचा गर घरगुती असेल तरी चालेल किंवा बाजारातील विकत नैसर्गिक असलेलं कोरफड जेल वापरलं तरी देखील चालेल. या कोरफड जेलमध्ये एक चमचा कॅस्टर ऑइल म्हणजे एरंडेल तेल घालायचं. नंतर यात खोबरेल तेल एक चमचा, म्हणजे ज्या प्रमाणात आपण कॅस्टर ऑइल वापरणार आहे त्याच प्रमाणात कोकोनट ऑइल म्हणजे खोबरेल तेल वापरायचं आहे. दोन्ही समप्रमाणात असावं. आणि त्यानंतर आपल्याला लसणाच्या पाकळ्यांचा रस यामध्ये घालायचा आहे. लसूण सोलून घ्यायचा आहे, त्याच्या पाकळ्या करायच्या, तो मिक्सरला बारीक करायचा आहे आणि नंतर गाळणीतून गाळून त्याचा रस व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि तो रस या मिश्रणात मिक्स करायचा आहे.
आणि नंतर हे सर्व मिश्रण एकत्र करायचंय. हे सर्व मिश्रण छान एकत्रित झालं की एखादी मस्कराची रिकामी झालेली बॉटल घ्यायची आहे आणि मस्कराच्या ब्रशने तुम्ही ते आपल्या आयब्रोजला लावायचंय. मस्कराचा ब्रश उपलब्ध नसेल तर एखाद्या कॉटन प्लगने देखील तुम्ही आयब्रोजला हे सीरम लावू शकता. हे आपलं घरगुती सीरम म्हणायला हरकत नाही. एका काचेच्या बॉटलमध्ये व्यवस्थितपणे तो सगळं सीरम काढून घ्यायचा आहे आणि दिवसातून एक वेळा किंवा दोन वेळा देखील हे सीरम तुम्ही आयब्रोजला, तुमच्या भुवयांना लावू शकता. हे सीरम आयब्रोजला लावल्यानंतर कमीत कमी 1 तासापर्यंत ठेवायचंय. 1 तास झाल्यानंतर सीरम पूर्णपणे सुकल्यानंतर आपण चेहरा धुवून घ्यायचा आहे. या सीरममुळे तुमचे भुवयांचे केस दाट व्हायला तसेच भुवयांचे केस शायनी व्हायला आणि मऊ व्हायला देखील मदत होईल. खोबरेल तेलामुळे केसांना एक प्रकारची शाईन येईल, मऊसरपणा येईल. कॅस्टर ऑइल नॅचरलीच भुवयांचे केस वाढवण्यासाठी मदत करतं. कोरफड देखील केसांच्या वाढीसाठी मदत करते आणि लसणामध्ये असलेल्या सल्फरमुळे केसांच्या वाढीला मदत होते. असे हे सर्व घटक एकत्रित करून तुम्ही छानसं सीरम बनवा, काचेच्या बाटलीत ठेवा आणि ते दररोज केसांना, आयब्रोजच्या केसांना लावा आणि त्याचे काय रिझल्ट्स येतील ते व्हिडिओच्या कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तुमच्या लाईकमुळे, शेअरमुळे आणि चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे देखील मला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत असतं. धन्यवाद.